आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा morcha धडकला. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी शनिवारा बाजार ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा morcha काढला. महापालिकेतील कर्मचाऱ्यांनी 27 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. कर्मचारी ठिकठिकाणी धरणे आंदोलने सुद्धा करीत आहेत. मात्र आंदोलनाकडे शासनाचे दुर्लक्ष झाल्याचे दिसत असून आज कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर morcha नेला. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला व पुरुष कर्मचारी सहभागी झाले होते.
नाही झालं ना साहेब, आमचे 5 महिन्याचे पगार नाही, आमच्या मुलाला शिक्षणासाठी फीस भरायला पैसे नाहीत. आमचे एक कर्मचारी आंदोलनात तो त्याला ब्रेन हॅमरेज झाला आणि तो त्या निधन झाला. तर मी जनतेला आमच्याकडून जे त्रास होऊ लागले त्याची दिलगिरी व्यक्त करतो, पण आमची फार मजबुरी आहे. आणि ह्या ॲक्टिव्ह मॅडम ते असे आले तर आम्हाला एक तर पगार नाही आणि मॅडम मी बोला आमच्या कर्मचाऱ्याला बोलायला त्यांची वेगळा वेळ नाही. आम्ही जनतेला आमचा त्रास काय झाला तर मी आमच्या वतीने महानगरपालिका कर्मचारी वतीने सगळ्या माफी मागतो आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत असंच आमचं काम पण आंदोलन राहणार. Thank you.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.